लाईफ एक जर्नी आहे, प्रत्येक दिवस नवीन स्टोरी घेऊन येतो आणि आजचा व्लॉग तुम्हाला घेऊन चालतो हॉटेल लाईफ पासून शॉपिंग पर्यंतचा एक मस्त अनुभव. तर गाईस, मी आहे केन, मी राहतो निजामाबाद तेलंगणामध्ये. मॉर्निंगला मधलं काम कंप्लीट केलं आणि बाहेर आलो आणि कामाला लागलो. काम तर चालू होता पण कस्टमर लईच कमी होते, संडे असून सुद्धा. मग सगळे टाइमपास करायला लागले. मग एकदाच कस्टमर चालू झाले, तीस मिनिट नॉन स्टॉप कस्टमर आणि एकदाच कमी झाले. तसं करत करत नऊ वाजले. मग एकदाच कस्टमर स्टार्ट झाले तर टाइमच भेटलं नाही व्हिडिओ क्लिप काढायला. मग दहा वाजता आपला ऑर्डर आला, मी ऑर्डर रिसिव्ह करायला गेलो आणि ऑर्डर रिसिव्ह करून परत आलो. तेवढ्यात अण्णाचा कॉल आला, म्हणलं की न्यू हॉटेलवर काय आयटम नाही, लवकरात लवकर घेऊन ये. मग मी आणि वकील भाऊ बाईक घेऊन निघालो न्यू हॉटेलकडे. पंधरा मिनिटानंतर आम्ही न्यू हॉटेलवर पोहोचलो आणि हॉटेलमध्ये मारली एंट्री. कस्टमर तर नॉर्मल चालू होते पण सगळे कामातच बिझी होते. आणि मग मी भजी दिलो. मग पचास रुपये पेट्रोलसाठी घेऊन आलो आणि रिटर्न निघालो आर्यनगरसाठी. पण रस्त्यावर स्टुपिडो कपड्याची शॉप दिसली. आम्ही एनी टाइम इथं शॉपिंग करायला येतो. मग थोडं पुढे गेलो, मग आला आर आर चौरस्ता. मग आर आर चौरस्ताकडून निघालो हॉटेलवर. थोड्या वेळात हॉटेलवर आलो आणि काम कंप्लीट केलं आणि निघालो परत रूमकडे. तर काय आजचा व्लॉग इथे संपतो. लाईक करा, कमेंट करून सांगा व्लॉग कसं होतं आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.